जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
नवसंसारासाठी रेशिमगाठी जुळून आल्या होत्या, मग नवदाम्पत्यांनी आरग येथे गळफास घेऊन का केली आत्महत्या? आरग तालुका मिरज येथील गणपती मंदिराजवळ एका भाड्याच्या खोलीत दोघा नवदाम्पत्यांनी गळफास लावून घेऊन आत्महत्या केली हे निष्पन्नास आले. हे नवदाम्पत्य आठ दिवसांपूर्वी आरग येथे भाड्याची खोली घेऊन राहत होते. पलूस तालुक्यातील ताकारीजवळ असलेल्या भवानीनगर येथील हे नवदाम्पत्य असल्याचे समजते. दाम्पत्याचे नाव आकाश कोळी व समृद्धी कोळी असे असल्याचे समजते. रात्री दहाच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. नवदाम्पत्याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. मिरज ग्रामीण पोलीस या आत्महत्येचा चौकशी अहवाल सादर करत आहेत.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.